FS टीव्हीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पहा नवी मुंबई व ठाण्याच्या ताज्या बातम्या. तसेच शेअर आणि लाईक करायला विसरू नका.
सार्वजनिक गणेश मित्र मंडळ कोपर तळ्याची आळीतर्फे सर्व नागरिकांना दसरा गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. या उत्सवात गव्हाण कोपरचे उपसरपंच विजय घरत यांची भेट. त्यांनी सार्वजनिक गणेश मित्र मंडळाला दसरा गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. महिलांनी या उत्सवाच्या सांस्कृतिक कार्यक्रमात मोठ्या संख्येने भाग घेतला व या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
गणेश उत्सव मंडळ कोपर तळ्याची आळी यांच्यातर्फे माझा जो सत्कार केला त्याबद्दल मी पहिले सर्व मंडळाचे पदाधिकारी व सदस्य यांचे आभार मानतो. आणि हा गणपती उत्सव जवळजवळ 80 साली आम्ही स्थापन केलेला. आता या स्थापनेचे इथं जे स्टेजवर बसलेले आहेत दयानंद घरत, नामदेव घरत, रामदास घरत, तसेच अंकुश पाटील आणि आमचे तळ्याच्या आळीतील ज्येष्ठ दत्तात्रय घरत, कारण आम्ही ज्या या रोपाचं लावगण केलं ते रोप आज मोठं झालं, मोठे झाले आणि त्या रोपाला आज 400 वर्ष पूर्ण झाले, 40 वर्ष पूर्ण झालेले आहे. हे मंडळ असंच भरभराटी येवो आणि सर्वांना सुख शांती लाभो हीच माझी गणपतीच्या मी प्रार्थना. तसेच आमच्या घरत घराण्यातील मुलगी भाग्यश्री घरत यांनी जी मेहनत घेऊन PhD पदवी धारण केली त्यासाठी मी तिला माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. आणि या गणपती उत्सवाला 40 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या गणपती उत्सवाची जी मूर्ती आहे ती मूर्ती धनंजय चिरनेरकर यांचे वडील काका आणि आता तीच परंपरा धनंजय चिरनेरकर चालवतो आणि हीच परंपरा पुढे जीवन चिरनेरकर यांनी चालवावी अशी मी सर्वांच्या वतीने इच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मी या मंडळाला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाद्रपद महिन्यात आम्ही जो गणेशोत्सव करतो तो आम्ही घरोघरी गणपती ठेवतो आणि त्यावेळी आम्ही प्रत्येक कुटुंबातले सगळे सदस्य एकत्र येतो आणि आम्ही गणेशोत्सव साजरा करतो. पण हा जो आमचा गणपती उत्सव आहे, सार्वजनिक गणेशोत्सव, दसऱ्याच्या दिवशी आम्ही गणपती स्थापित करतो आणि हा उत्सव जो आहे तो आम्हाला एक म्हणजे एक सगळं आम्ही सर्व सदस्य म्हणजे संपूर्ण अळीतले जे सदस्य आहेत, सर्व कुटुंब आहेत, सर्व आम्ही एकत्र येतो आणि हा उत्सव साजरा करतो. इथे आम्ही काही खेळसुद्धा ठेवतो. काही जी मुलं म्हणजे जी मुलं शैक्षणिक विषयात प्रगती करतात त्यांना आम्ही पुरस्कारसुद्धा देतो. म्हणजे इथे आमचं एक गुण आम्ही बोलतो ना गुणगौरवसुद्धा करतो. म्हणजे काय होतं, मुलांनासुद्धा खूप आनंद वाटतो आणि त्यांना पुढच्या वेळी प्रगती करण्यात आणि त्यांना यश वाढवण्यात त्यांना एक ऊर्जा मिळते. आणि गणपती बाप्पा हा खूप स्वतः एक ऊर्जेचं प्रतीक आहे आणि तो शिक्षणामध्ये सुद्धा आम्हाला म्हणजे सर्वांनाच आम्हाला प्रोत्साहित करतो. आपण तेच सांगतो की ज्ञान देतो आणि गणपती एक खरोखर सर्वांनाच आम्हाला ते दाखवून देतो की तुम्ही करत राहा, तुम्ही प्रगती करत राहा, मी तुमच्या प्रत्येक गोष्टीला मी तुमच्या पाठीशी. आणि खरोखर मी स्वतः ॲज अ आणि मी PhD झाली आणि मी सुरुवातीपासून या उत्सवामध्ये सहभागी आणि मला आतापर्यंत त्याचा खरोखर अनुभव आला की त्यांनी मला म्हणजे मलाच नाही पण सर्वांनाच त्यांनी आशीर्वाद दिलेला आणि त्यांच्या आशीर्वादाने मी सुद्धा आज डॉक्टर झालेली आहे, डॉक्टर मॅनेजमेंट विषयामध्ये. आणि खरोखर त्याचे आशीर्वाद आम्हाला असेच सर्वांना लाभत राहू ही त्याच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
गणपती बाप्पा
Morya, Mangalmurti Morya.
Bureau report, FS news.